तर ठाकरे बंधूंच्या या एकत्रित निघणाऱ्या मोर्चाच्या संदर्भात महायुतीच्या नेत्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया येत आहेत पाहूयात.
दोन मोर्चे आहेत. एक मोर्चा ज्याची व्याख्या मी अशी करतो की ज्यांनी हिंदी स्वीकारली, हिंदी maharashtra मध्ये सक्तीची झाली पाहिजे असा अहवाल स्वीकारला, त्यांचा एक मोर्चा आहे. आणि एक मोर्चा जो आहे तो राजसाहेबांनी त्यांची एक भूमिका मांडलेली आहे म्हणून मोर्चा आहे. ते यांच्या मोर्चात जात आहेत, हे त्यांच्या मोर्चात जातात. तर आपण वेट अँड वॉचची भूमिका ठेवू, बघू.
मी तर म्हणेन ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत. हिंदी भाषा ही ऐच्छिक आणि पर्यायी भाषा आहे. आम्ही मराठीचे समर्थक, पण हिंदुस्थानी भाषांचे खुनी नाही.
दरम्यान कुणीही सांगतो म्हणून सहभाग घेता येणार नाही असा टोला sharad pawar यांनी raj thackeray यांना या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती लगावलाय. त्यांचं धोरण समजून घेईन, महत्त्वाचं राज्याच्या हिताचं धोरण असेल तर सहभागी होऊ शकतो असंही पवारांनी म्हटलंय.
काही वेळापूर्वी म्हणाले दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. याच पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का, ही चांगली गोष्ट राज्याला स्वीकारली आहे.
कुणी एकत्र येऊन सगळं विसरून काही करत असतील तर ती गोष्ट केव्हाही चांगली. दोन भावांच्यात मतभेद असले ते मतभेद विसरून पुन्हा जीवाभावाने त्यांनी काम करायचं ठरवलं तर त्याबद्दल नाराज व्हायचं काही कारण नाही.
काका पुतण्यांच्यात मतभेद असतील ते सोडून एकत्र असा प्रश्न.
काका काका.
तर congress नं ठाकरे बंधूंच्या एकत्र मोर्चाचं स्वागत केलेलं आहे. मोर्चामध्ये सहभागी व्हायचं की नाही या संदर्भातला निर्णय चर्चा करून घेणार असल्याचं congress नं आता स्पष्ट केलंय.
हा मराठी भाषेवर बुलडोजर जे भारतीय जनता पक्ष चालवते त्यांच्या अजेंड्याला आमचा तीव्र विरोध आहे.
तुम्ही त्या मंचावरती असणार आहात.
या संदर्भामध्ये सर्वांशी एक चर्चा करून आम्ही आमची जरूर भूमिका हे ठरवू. पक्षामध्ये त्या संदर्भामध्ये चर्चा करण्याच्या अनुषंगानं जी आवश्यकता आहे ती आवश्यकता चर्चा आम्ही सर्वांशी करू.
मोर्चामध्ये सहभागी होणार आहे की ते आमचे नेते, प्रदेश अध्यक्ष वगैरे ठरवतील. मोर्चामुळं ते एकत्र येतं असं नाही आहे. ही चर्चा बऱ्याच दिवसापासून चालू आहे की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मुंबईची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण एकत्र आलो तर आपली काही दोघांची काही संख्या वाढेल वगैरे असं काय.
मराठीच्या अस्मितेसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीच्या सक्तीला विरोध करण्यासाठी जर हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत तर याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे.
ठाकरे बंधूंच्या याच मोर्चाच्या विरोधामध्ये आता वकील gunratna sadavarte हे सुद्धा मैदानामध्ये उतरलेत आणि ठाकरेंचा हा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ आहे अशी टीका सुद्धा त्यांनी केली आणि हा मोर्चा होऊच देणार नसल्याचा निर्धार सुद्धा सदावर्तेंनी केलाय. यावरती सदावर्ते हा फडणवीसांचा पाळीव पोपट असल्याचा हल्लाबोल sanjay raut यांनी केला. तर सदावर्ते भाजपचा पाळलेला माणूस आहे अशी टीका avinash jadhav यांनी केली आहे.
नीतीला विरोध आहे, त्यांच्या मोर्चाला विरोध आहे. कारण लक्षात ठेवा, ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. त्या बालगोपाळांना ज्ञान अर्जनापासून थांबवा रे. लक्षात ठेवा, टन टन टोल रे बाबा, टन टन टोल. आम्ही नाहीत राजकारणावर नाही बोलत नाही.
सदावर्तेंनी एक म्हटलेलं आहे की raj thackeray हे संविधान विरोधी जात आहेत, त्यामुळे त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकण्यात यावं.
हे गुणवंत सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे पाळीव पोपट आहेत अशी माझी माहिती आहे. त्या पोपटांकडे फार दुर्लक्ष करू नका.
सदावर्ते हा भारतीय जनता पक्षाने पाळलेला माणूस आहे, बरोबर आहे. याला ना मराठीशी घेणं देणं आहे ना संस्कृतीशी घेणं देणं आहे. तुच्छ दर्जाचा माणूस आहे, त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. त्याला maharashtra सैनिक एक दिवस धडा शिकवतील.